तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलेलो शेतामध्ये. कोंबड खत इसकडे चाललं आहे. आहे ओंक्या, आहे दादू, आहे बबलू. तर आता कोंबड खत बघा एवढं आहे, एक टॉयलेट टाकलेलं आहे. आता ते काम चालू आहे टाकायचं. चला आपण आता टाकून घेऊ, कसं टाकायचं आहे ती आता बघू. आणि ह्या बघा गाय आहेत. आणि आता आम्ही चाललोय, आता तुम्हाला लावतो कसं कोंबड खत टाकायचं. हा रस्ता बघा.
ओके शेजारची तूच घे.
तर मित्रांनो एक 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 तास धरून टाकायचं. मला टाकायचं कसं हे तुम्हाला दावतो.
पलीकडे घे.
हे बघा दादू आपला टाकत आहे. काय फक्त वरून सोडायचं आहे. हे बघा आज कसं टाकतात ते. आणि हे बघा पेरूचं झाड आहे, त्यांचं काम चालू आहे कोंबडं खत टाकायचं. हे बघा एक एक पोतं टाकलेलं आहे पूर्ण. वास बी लय घाण येतोय. ऑप्शन आहे आता त्याच्यावर खत टाकल्याशिवाय कसं पीक बी चांगलं येणार नाही. आता ऊस कसा जोमात येईल, ऊस असा खालून कसा येईल, हां जोमात ऊस येईल.
जोमात जोमात.
तर अजून लय काम आहेत. असं वाटतंय जणू केक खाल्ल्यावर कसा वास येतो, कसा वास येतोय.
पिझ्झा खाल्ल्यावर कसं वाटतं तुला वाटतं?
हां पिझ्झा खाल्ल्यावर कसा वास येतो तसा येतोय. तर आता अजून काम भरपूर आहे, तर तुम्हाला अजून पुढचं मी अजून ढीग लय मोठा आहे.
अजून ढीग लय मोठा आहे.
माझा एवढा ढीग आपल्याला टाकायचा आहे समजासनी. आता मी बी हा दादू आलेला आहे बघा आपला.
दादा उतरतो पुत्यात.
आता दादू पोती उचलतोय बघा कशी, बघा आता कसं उचलतोय.
बघ आता. हे मी किती होती का?
हा नॅचरली कसं आहे गाव.
आता आता ओंकार, आता ओंकार.
ओंकार आवर लवकर चल. ओंकार चाललाय गाठ सोडायचा. ओंकारला काय गाठ सोडून झाल्या, लग्नातली गाठ कशी सुटते काय माहीत. आणि ही बघा ओंकारची मस आहे. काय मग हाय कशी आहे मस ओंकारची. हा लाली नाव आहे हिचं, लाली. ओंकार बघा कसा हसतोय. आता भाव आलेला आहेत. भरपूर टाइम लागणार अजून इसकडायला, तर आता आपण इसकड घेऊ. चला हे बोराचं झाड आहे. हे बघा बोर काढलेत आता. आता बोर आता जस्ट पाडलेलं आहेत. आता बोरं इथून घेऊ. तर तुम्हाला माहितीच आहे शेतामध्ये आल्यानंतर ना खूप खायला भेटतं. बोरच बोर आहेत. हे बघा किती पडलेत,
कसं अरे बाबा, कसं टाकतंय असंच की.
भरलंय पूर्ण झाड.
अरे का डायरेक्ट टाकून ती एका ठिकाणीच पडतंय ते.
नाही पडत, वाळ कानले.
आपणच टाकलं तसं टाकायचं बा.
हे बघा दादू आलेला आहे बोरं खायला. दादू, बोरं खाऊन दाव कसे आहेत आणि कसे आहेत, कसे बोरं आहेत ते सांग जरा.
बागायती.
पिलू, बोरं खाऊन सांग कसे आहेत. एकच खा.
एक नंबर.
अरे खात राहा आधी.
खाल्लंय की.
आता आम्ही आलो शेतापाशी. कोंबडी खत टाकून जस्ट झालेलं आहे आता. तर आता शेतापाशी आलो आहे कारण मी केळी लावलेली. हे बघा, हे केळी आहे, याला पाणी द्यायला लागतं कंटिन्यू, कारण ऊन बी भरपूर आहे, त्यामुळे ते जळून जाईल, त्यामुळे पाणी भरपूर द्यायला लागतं. हे बघा, आणि पाणी द्यायला आलो नाही तर आम्हाला मासा बघा केवढा मोठा दिसतोय खाली, दिसतोय तुम्हाला? बघा लय मोठा आहे, कमीत कमी 2 ते 3 किलोचा मच्छी आहे तो. हा, इथं भरपूर मच्छी आहेत. पाणी बी किती भारी आहे बघा. पिलू केवढा मोठा मच्छी आहे सांग?
लय मोठा आहे.
तरी केवढा मोठा आहे?
3 किलोचा.
3 किलोचा मच्छी आहे. आणि ह्याते काय आहे ते दिसतोय का तुम्हाला? लावतो, झूम करतो. हा बघा चाललंय.
तो बघा, तो स्पायडर मच्छी आहे.
स्पायडर मच्छी आहे?
हा.
तो कसला असतो?
ब्लॅक कलरचा.
आणि रेड कलरचा एक मच्छी तो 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 दिसतोय का तुम्हाला? बघा, मी झूम करतोय बघा. हा एक आहे लाल कलरचा, लांब आहे बघा किती झूम केलं आहे मी.
ऑरेंज कलरचा.
बघा ऑरेंज कलरचा मच्छी आहे. भरपूर मच्छी आहे ह्याच्यामध्ये,
तिथे एक आहे. कुठला आहे ते कसं?
भरपूर मच्छी आहे तिथं. आपण पाणी टाकू. हे बघा, चला आता पाणी आपण भरून घेऊ. आहे डबा, डबा फुटलेला आहे. हा बघा डबा. हे बघा जांभळ लावलेलं आहे. आता पाणी टाकायला लागेल, पूर्ण वाळून गेले.
मोठा.
हा लय ते लय आहे तिथं.
हा.
पाणी ओतून घेतो गेला.
कसल्या चिलापी बघ.
शिलापी नव्हती.
मग काय आहे?
सुपर मच्छी आहे, सुपर. हे बघा छोटे छोटे मच्छी आहेत. हे बघा. ती भरून आण दोन. हे आता पाणी टाकून घेऊ, कारण भरपूर ऊन आहे. हे भरून आण का, हे भरून आण डबडं. कारण ऊन आहे त्यामुळे झाडं जे लावले त्यांना पाणी द्यावं लागतं. हे बघा आता केळीचं झाड लावले, तर ते केळीचं आहे रोप. आणि वरती बी आहेत. आता वरती आहे नाही, दर ही भरून आण दर. हो मित्रांनो, शेतातलं काम तर आता चाललेलं आहे. तर तुम्हाला मी आमच्या आता वावरामध्ये दुसऱ्या भाजीपाला लावलेला आहे ते तुम्हाला लावतो. तर चला, आपण शेतामध्ये बटाटो लावलेला आहे. बटाटो लावलेला आहे, तुम्हाला बटाटो लावतो. हा बघा बटाटो आहे, वरतीच आहे.
इकडे बघा.
इकडे बघा पिल्लू, पिल्लू काय खातोय?
मुळा.
मुळा पिल्लू खातोय. तर मित्रांनी मी मुळा दाव, मुळा एक काढून, जे आपले हे तुम्हाला मुळा धावतो काढून. पिल्लू मुळा एक दाव काढून. उपट, मोठा उपटतोय. मित्रांनो, पिल्लू आजारी आहे. हे बघा आहे मुळा, मग केवढा मोठा आहे. मुळा काढलेला आहे, लसूण बी लावलेला आहे इथे. चल, समजा नॅचरल आहे, कारण आम्ही बाजारातून जास्त आणत नाही.
समजा नॅचरल.
बाजारातून जास्त करून म्हणजे बाजारातून आणतो पण जास्त सामान आणत नाही. जेवढं नॅचरल खायला भेटतंय शेतात लावलेलं तेच.
हे बघा कवळी कवळी शेंग खाय.
हा राजमा आहे, वाघा घेवडा म्हणतात त्याला. दाव.
हा बघा कच्ची खातो.
कच्ची शेंग खातोय, कसं आहे. तर मित्रांनी आपल्या डायलॉग म्हणून दाव.
सोवी गाछो गाछो.
हे बघा शेपू, शेपू लावलेला आहे. तुम्हाला आता कणसं लावतो. शेतामध्ये तुम्हाला समध्या गोष्टी भेटतील.
वरती मसाला लावलेला आहे.
हे बघा कणसं बारीक आहेत. हे सूर्यफूल आहे. सूर्यफूल तुम्हाला आता जास्त बघायला नाही भेटणार, छोटंच आहेत. नंतर तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये नंतर दावीन मी. सूर्यफूल लावलाय, नंतर ना भाजी लावल्या. हे बघा भाजी आहे. हे बघा मेथी आहे बारकी एकदम. तर गायज आता मी मच्छी पकडायला आलेलो आहे. तर इथं भरपूर मोठे मच्छी आहेत. ह्याच्या आतमध्ये मच्छी आहेत भरपूर मोठे. आणि बंदुकीने शिकार आपण करणार आहे. इथे मोठी मोठी मच्छी वर येतात खाण्यासाठी, कारण जे कडेला जे खायला असं खेकडे बिकडे त्यासाठी मरड मच्छी. तर आपण आता शिकार करणार आहे बंदुकीने. हे बघा बंदूक आहे, हे बघा बंदूक आहे. आता मच्छी दिसलेला वरती येतं, आता गायब झालेला आहे पाण्यामध्ये. वरती आला की त्याला शूट करायचं.
मित्रांनो, गळ आणलेला आहे आता मच्छी पकडण्यासाठी. शेतात आलोय बघा आम्ही आता मच्छी गावला म्हणून. मच्छी आता सुटला, गावलेला मच्छी सुटलाय. आता अजून गळ टाकतो. लय मोठ्या मरळ आहेत, भरपूर मोठ्या मरळ आहेत.
अरे तुला उडी मारली झटकी ओढला, मला वाटलं की लागला म्हणून मी हे केला.
बघा बॅडा बघा कसं गेलं. कुठं कुठं हे धर, हे धर.
त्या दिवशी काढ.
हे घे, हे, तुला काय? मी लाव, मला
हे काय इथं काळ वर दिसत
बारकी.
मोठं मोठं आहे मासे. एवढं स्पीड मध्ये नाही, हळूहळू वाढ लागतो.
तर मित्रांनो, आता मरळ पकडायला चाललेला आहे. भरपूर कष्ट आहे. आता वावरात काम करतोय आणि इथं मच्छी बी, तर मच्छी इथं भरपूर कळत आहे. एक तर मच्छी पकडणार आपण.
इकडे इकडे पण आहे.
टेक्निक बघा, ही निंजा टेक्निक आहे. निंजा टेक्निक थोडी अडकलेली, पुढं असं वाटायचं होतं की डबल हात लावला आपलं. तर हा गळ आहे आणि हा आम्ही आता टाकत आहे आणि हे जात आहे. आणि इथं मोठी मरळ होती आता. बघू, I hope गावते का मरळ. मरळ काय आता घावलेलं नाही. तर आता भाऊ मच्छी पकडत बसलेला आहे. तर आपण असं आल्याच्या मधून आपण आता काढूया चर. चला, हे बघा, असे चर काढायला लागत्या आणि त्याच्यामधून ह्या कांड्या आहेत त्या टाकायच्या. अजून आपल्याला एवढं खांदायचं आहे आणि बायका ह्या घाण काढत आहेत. म्हणजे जे चरीमध्ये घाण आहे त्या वरती काढत आहेत आणि भांगलून काढत आहेत. हा सागर आलाय, अजून भरपूर आम्हाला काम आहे. अशा प्रकारे चर काढायला लागत आहे आपल्याला वावराच्या मधून. तर असं लागतं शेतामध्ये काम करायला. तुम्हाला लावतो मी. हे बघा, एवढी चर काढलेलं आहे. तर हे बघा, समधी कामाला आलेली माणसं आहेत, म्हणजे आमच्या घरातले समधी आहेत. हे भाऊ आहे, हे सागर, अजय. हे बघा मित्रांनो, खूप काम झालेलं आहे. हे बघा, सागर मी काम करतोय. घाम भरपूर आलेला आहे आणि बायकांचं बी काम चाललेलं आहे पुढं. जे जे आपल्या सरीतलं घाण काढत आहेत. हे बघा. तर हे बघा, आता काम आमचं कंप्लीट झालेलं आहे.
आहे ते मोठं करा.
लास्ट पात आहे. आता 5 वाजत आहेत, 5:30.
दोन आणले दोन दोन चांगलं मोठं मोठं झालं ते पण. काय आपलं तर.
थोडंच काम राहिलेलं आहे. काम आपलं आता ऑलरेडी झालेलं आहे समजा. तर आता आलोय मी हातपाय धुवायला. हे बघा, आता तोंड आपण धुवून घेऊया, कारण खूप काम झालेलं आहे. एकदम भारी वाटतंय, कारण डोकं पूर्ण गरम झालेलं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर अशाच भेटू न्यू व्हिडिओमध्ये. सो ही गाचो गाचो, आणि तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला. तर बाय बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.